आणि आता निवडणुकीसंदर्भातलीच पण एक वेगळी बातमी. राज्यातल्या 3 मतदारसंघांमध्ये महिला मतदारांची संख्या अधिक आहे. भंडारा, गोंदिया, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या मतदारसंघांमध्ये महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांहून अधिक आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये कोणाला संसदेमध्ये पाठवायचं याचा फैसला महिला मतदार करणार आहेत. तर भंडारा गोंदिया या लोकसभा मतदारसंघामध्ये महिलांची संख्या आहे 9,13,000 मतदार, तर पुरुष आहेत 9,06,000 मतदार. रायगडमध्ये महिला मतदारांची संख्या 8,34,000, तर पुरुष मतदारांची संख्या 8,03,000. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये महिला मतदारांची संख्या आहे 7,35,000, तर पुरुष मतदारांची संख्या आहे 7,03,000.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.